आता मी कळवा प्रभाग समिती या क्षेत्रात आहे, तर आपल्यासोबत एक ज्येष्ठ नागरिक आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्या मतदान करायला आल्यात, त्यांच्या काय भावना आहेत. नमस्कार, काय सांगा?
नमस्कार. नाही, आता मी मतदान वगैरे केले, पण माझी इच्छा आहे की आता ज्यांना मी निवडून दिले त्यांनी म्हणजे हे म्हणजे विकास वगैरे करावा, म्हणजे देशाचा वगैरे. त्यांनी नागरिकांचं मन ओळखून घ्यायला पाहिजे. प्लस म्हणजे गोरगरिबांना त्यांनी मदत केली पाहिजे.
काही समस्या असतील?
हा, काही समस्या म्हणजे आमच्यासारखं आता मला पॅरालिसिस आहे, त्यांच्या औषध पाण्याचा म्हणजे विचार केला पाहिजे, हेच मला वाटतं.
अजून काय तुमचं म्हणणं आहे? तुम्ही जे तुमचा विचार करून 5 वर्षांनी हे मतदान होत असतं.
5 वर्षांनी मतदान आहे, पण आपण विश्वास ठेवूनच त्यांच्यावर मतदान आपण करतो ना. मग त्यांनी पण आमची म्हणजे हे करा, आम्ही जसं त्यांच्यावर विश्वास ठेवला आहे त्यांनी तसा विश्वास ठेवून आमच्यासाठी म्हणजे कार्य करावं, हे माझी इच्छा आहे, बाकी काही नाही.